मी बाजारातून इतकी सारी strawberry आणली, पण आता इतक्या साऱ्या strawberryचं करायचं काय असा प्रश्न पडला. आता यापैकी थोड्या स्ट्रॉबेरीज मी स्टोअर करून ठेवणार आहे आणि बाकीच्या स्ट्रॉबेरीजच्या मस्त मस्त रेसिपी शेअर करणार आहे, कारण व्हॅलेंटाईन डे जवळ आलेला आहे आणि हा पूर्ण वीक आपण व्हॅलेंटाईन डे स्पेशल सेलिब्रेट करणार आहोत आणि व्हॅलेंटाईन डे स्पेशल काही रेसिपीज पण मी इथे तुमच्याशी शेअर करणार आहे. तर आजची पहिली रेसिपी पण बघूया आणि इतकी सगळी strawberry स्टोअर कशी करायची ते पण बघूया. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी strawberry स्टोअर कशा करायच्या ते बघू. आता जर या स्ट्रॉबेरीज स्टोअर करायच्या असेल तर सगळ्यात आधी चांगल्या क्वालिटीच्या स्ट्रॉबेरीज आपल्याला पाहिजे. जेव्हा मी बाजारातून या स्ट्रॉबेरीज आणल्या तर एक नंबरचा जो माल असतो ना तो घेतलेला आहे. ज्या छोट्या छोट्या स्ट्रॉबेरीज असतात त्या आंबट पण असतात आणि जर तुम्हाला त्याच्या काही रेसिपीज करायच्या असेल तर ते ठीक आहे, पण जर तुम्हाला स्ट्रॉबेरीज अशाच खायच्या असेल, ॲज अ फ्रूट खायच्या असेल तर त्या थोड्याशा गोड असणं आवश्यक आहे. तर मी बाजारातून आणतानाच ज्या मोठ्या साईजच्या स्ट्रॉबेरीज आहेत त्या आणलेल्या आहेत. तुम्ही पण घेताना मोठ्या साईजच्याच स्ट्रॉबेरीज घ्या, म्हणजे त्या गोड असतात आणि जास्त दिवस टिकतात सुद्धा. तर हे बघा, आता ह्या ज्या स्ट्रॉबेरीज आहेत त्याला थोडासाही हात लागला ना तर ते थोडंसं सडल्यासारखं होतं. स्ट्रॉबेरीज खूप नाजूक असतात, त्यामुळे खूप व्यवस्थित हाताळावं लागतं. तरीही जेव्हा आपण बाजारातून आणतो तेव्हा त्यापैकी सगळ्या तर चांगल्या असतातच, पण मग नंतर त्या ठेवून थोड्याशा खराब व्हायला लागतात. मी ही strawberry सकाळी आणली आणि ही जी प्रोसेस करत आहे ना स्टोअर करण्याची ती संध्याकाळी करत आहे. पण जर तुम्ही स्टोअर करत असाल तर शक्य असेल तर बाजारातून आणल्या आणल्याच त्याला स्टोअर करून घ्या. आता यापैकी ज्या चांगल्या स्ट्रॉबेरीज आहे, ज्या टिकू शकतात, ज्या कडक आहे, या स्ट्रॉबेरीज आपल्याला स्टोअर करून घ्यायच्या आहे. तर या पद्धतीने त्याचे पानं काढून घ्यायचे आणि असे बाजूला ठेवून द्यायचे. तर हे बघा, या पद्धतीने मी सगळे स्ट्रॉबेरीजचे पानं काढून घेतले. आता हा जो देठाचा भाग असतो ना तो तुम्ही थोडासा कट पण करून घेऊ शकता, पण मी इथे कट केलेला नाहीये. मी काय केलं, जस्ट आपल्याला याला धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे धुवून घेतलं. पाण्यामध्ये आपला नॉर्मल वॉटरमध्ये आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटं याला या पाण्यामध्ये ठेवायचं, काढायचं आणि काढून झाल्यानंतर याला थोडंसं कोरडं करून घ्यायचं, म्हणजे पुसून घ्यायचं. मग तुम्ही टिश्यू पेपरने पुसून घेऊ शकता किंवा आपला टॉवेलनी वगैरे पुसून घेऊ शकता. तर किचन टॉवेलनी या पद्धतीने मी थोडं पुसून घेते, थोडं टिश्यू पेपरने पुसून घेतलं. तर हे बघा, या पद्धतीने मी या स्ट्रॉबेरीज कोरड्या करून घेतल्या. अजिबात पाणी नको, थोडं ओलसर राहिलं तरी चालतं, पण पाणी जेवढं शक्य असेल तेवढं पुसून घ्यायचंय. आता मी एक ताट घेतलेली आहे आणि या ताटामध्ये या सगळ्या स्ट्रॉबेरीज ठेवून देणार आहे. आणि ताटामध्ये सिंगल लेअर स्ट्रॉबेरीजची सिंगल लेअर आपल्याला ठेवायची आहे. एकावर एक ठेवले ना तर मग ते स्ट्रॉबेरीज एकमेकांना चिटकू शकतात. तर हे बघा, या पद्धतीने या ताटामध्ये मी अशा स्ट्रॉबेरीज पसरवून घेतल्या. आता याला तीन ते चार तास आपण फ्रीज करून घेऊ, म्हणजे फ्रीझरमध्ये, फ्रीझर सेक्शनमध्ये तुम्हाला ही strawberry ठेवायची आहे. तर इथे तीन चार तासपेक्षा जास्तच झालेली आहे. मी ही strawberry रात्री ठेवलेली होती आणि आता सकाळ झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता ही strawberry छान कडक झाली आहे आणि अजिबात एकमेकांना चिटकली सुद्धा नाहीये. इथे टिप नंबर दोन, जर strawberry आपण व्यवस्थित पुसली नाही, त्याला थोडा ओलसरपणा राहिला तर strawberry एकमेकांना चिटकू शकते. तुम्ही बघितलं ही strawberry एकदम छान अशी कडक झालेली आहे, अजिबात एकमेकांना चिटकत नाहीये. आता आपण याला एका झिपलॉक बॅगमध्ये स्टोअर करून घ्यायचंय. तर माझ्याकडे आता अशी बॅग नव्हती म्हणून मी आपलं घरातलं जे प्लास्टिक असतं ना त्यामध्ये इथे स्टोअर करत आहे. तर तुम्ही असंही स्टोअर करू शकता, पण जर तुमच्याकडे झिपलॉक बॅग असेल तर त्यामध्ये ही जी स्ट्रॉबेरीज आहे ती व्यवस्थित स्टोअर होते आणि ती जास्त दिवस जशीच्या तशी राहते. तर आत्ता माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी ह्यामध्ये ठेवलंय. मी जेव्हा घेऊन येईल मार्केटमधून तेव्हा मी ते त्यामध्ये शिफ्ट करून घेणार आहे. किंवा तुमच्याकडे एअरटाईट कंटेनर्स असतील जे आपण फ्रोझन फ्रीझरमध्ये ठेवू शकतो, जसं तुम्ही फ्रोझन मटार वगैरे ठेवू शकता, स्टोअर करून ठेवू शकता. बाय the way त्याची पण रेसिपी म्हणजे ते पण स्टोअर कसे करायचे ते पण मी घेऊन येणार आहे लवकर. तर त्या पद्धतीने तुम्ही हे स्ट्रॉबेरीज पण स्टोअर करून घेऊ शकता. तर हे बघा मस्त आपले स्ट्रॉबेरीज मी असे प्लास्टिकमध्ये ठेवून दिलेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे जे स्ट्रॉबेरीज आहे ना त्याचा जो भाग आहे तो तो मी काढलेला नाहीये, पण तुम्ही काढून घेऊ शकता. जेव्हा आपण स्ट्रॉबेरीज धुतल्या तेव्हाच त्याचं ते कट करून घेऊ शकता. आता या स्ट्रॉबेरीज आपण कशाही ठेवल्या, अशा प्लास्टिकमध्ये जरी ठेवल्या ना, एकावर एक ठेवून पण ठेवल्या तरीही ते अजिबात चिटकत नाही. तर आता हे आपण पॅक करून घेऊ आणि फ्रीझरमध्ये स्टोअर करून घेऊ. हे तुम्ही वर्षभर वापरू शकता. एकदा का या स्ट्रॉबेरीज आपण फ्रीझरमध्ये ठेवून दिल्या की तुम्ही वर्षभर याच्या नवीन नवीन रेसिपीज करून घेऊ शकता. आणि या स्ट्रॉबेरीज तुम्ही अशाच पण खाऊ शकता. खाण्याच्या आधी किंवा यूज करण्याच्या आधी अर्धा तास जेवढ्या पाहिजे तेवढ्या काढून घ्यायच्या आणि यूज करायच्या किंवा खायच्या. तर चला आज strawberryची पहिली रेसिपी शेअर करते. तर strawberryची ही रेसिपी नाहीये, पण स्ट्रॉबेरीज आपण कशा खाऊ शकतो हे इथे मी शेअर करत आहे. तर स्ट्रॉबेरीज खाण्याच्या खूप साऱ्या पद्धती आहे. तुम्ही क्रीम सोबत किंवा बऱ्याच कशासोबत पण स्ट्रॉबेरीज खाऊ शकता. आज मी चॉकलेट सोबत स्ट्रॉबेरीज कशी खातात ते शेअर करते. तर इथे मी ही मिल्क चॉकलेट घेतलेली आहे, तुम्ही डार्क चॉकलेट पण घेऊ शकता. मी ही मिल्क चॉकलेट कट करून घेते. चॉकलेट जे आहे ना त्या फ्रीजमध्ये न ठेवता तुम्ही बाहेर ठेवल्या तर त्या लवकर कट होतात. हे बघा इझिली कट होत आहे, कारण मी ही बाहेर स्टोअर करत आहे आणि चॉकलेट्स बाहेरही स्टोअर केल्या तरी खराब होत नाही किंवा त्या व्यवस्थित टिकतात. तर हे बघा मी असं मी बारीक करून घेतलं. अर्धा कप इथे चॉकलेट घेतलेला आहे.
या चॉकलेट छान बारीक करून घेतल्या. आता याला या बोलमध्ये ट्रान्सफर करू. आता ही चॉकलेट आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे, तर डबल बॉयलर मेथडने इथे मी मेल्ट करून घेत आहे. डबल बॉयलर मेथड म्हणजे तुम्हाला माहिती असेलही, किंवा जर नसेल माहिती तर मी इथे सांगते. एक खाली पातेलं घ्यायचं ज्यामध्ये पाणी ठेवायचं. ते पाणी चांगलं उकळ उकळलं की त्याच्यावरती एक जो आपला भांडा आहे चॉकलेटचं ते ठेवायचं आहे आणि जी काही पाण्याची वाफ होते तर तीच वाफ त्या वरच्या भांड्याला पण लागते आणि जे आपलं चॉकलेट वगैरे आहे ते व्यवस्थित मेल्ट होतं न जळता. जर तुम्ही याला डायरेक्टली मेल्ट करायला जाल गॅसवरती तर चॉकलेट जळतं. त्यामुळे ही महत्त्वाची टिप आहे, तुम्हाला माहिती असेलही पण त्यांना नाही माहिती त्यांच्यासाठी आहे. हे बघा, चॉकलेट मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. पाणी गरम झालेलं असलं ना खालचं की गॅस कमी ठेवायचा आहे आपल्याला. हे बघा, इथे मी चॉकलेटमध्ये एक चमचा आपली दुधावरची जी साय आहे ती घालत आहे. तुम्ही फ्रेश क्रीम पण वापरू शकता, पण मी फ्रेश क्रीम फार कमी वापरते. जेवढे शक्य असेल तेवढी दुधावरची साय वगैरेच वापरते. नॅचरल थिंग्सच मी वापरण्याचा नेहमी प्रयत्न करत असते आपल्या या रेसिपीजमध्ये. तर हे बघा, दुधावरची साय मी यामध्ये मिक्स केली. अगदी एक चमचाच घालायचा आहे, जास्त घालायची गरज नाहीये, कारण आपलं चॉकलेट फक्त अर्धा कप आहे इथे. हे छान मिक्स करायचं आणि व्यवस्थित मेल्ट होऊ द्यायचं. हे बघा, आपलं चॉकलेट मस्त मेल्ट झालेलं आहे. इथे मी काही छोट्या छोट्या टिप्स सांगत आहे, पण त्या महत्त्वाच्या आहेत. जरी सिंपल रेसिपी असेल ना तरी त्यामध्ये टिप्स महत्त्वाच्या असतात. आणि ज्या आत्ताच स्वयंपाक शिकत आहे किंवा ज्यांना अजून काही येत नाही स्वयंपाकामधलं, तर या माझ्या रेसिपीजमधून त्यांना काहीतरी शिकायला मिळावं म्हणून माझा नेहमी प्रयत्न असतो आणि नेहमी मी असं एक्सप्लेन करत असते. हे बघा, तेवढ्यात आपलं चॉकलेट पण छान मेल्ट झालेलं आहे. मी असं बोलमध्ये काढून घेतलं आणि बस काही नाही, आता स्ट्रॉबेरीज उचलायच्या आणि या चॉकलेट सिरपमध्ये किंवा जे आपण चॉकलेट सॉस तयार केला आहे त्याच्यामध्ये बुडवायच्या आणि खायच्या. तर आपण व्हॅलेंटाईन डे वीक सेलिब्रेट करतोय, तर चॉकलेट आणि स्ट्रॉबेरीज या दोन्ही खूप महत्त्वाच्या गोष्टी आहे व्हॅलेंटाईन डे वीकमध्ये. तर आत्ताच तुमच्या लव्ह वनसाठी स्ट्रॉबेरीज घेऊन या आणि या पद्धतीने त्यांच्याच पुढे हे सर्व करा. स्ट्रॉबेरी सर्व करण्याची ही पद्धत त्यांना नक्कीच आवडेल. चला तर हे नक्की ट्राय करा. आणि हो, स्ट्रॉबेरीज कशा स्टोअर केल्या हे पण आपण बघितलेलं आहे, ते पण नक्की ट्राय करा. हा व्हिडिओ आवडला असेल, ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.